पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दिनी mumbai दौऱ्यावर आहेत. पंतप्रधान मोदी कार्यक्रमस्थळी आता दाखल झालेले आहेत. मुंबईतील जिओ वर्ल्ड सेंटर इथे वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटचं उद्घाटन मोदींच्या हस्ते आता होत आहे. एक मे म्हणजे आजपासून ते चार मे दरम्यान परिषदेचं आयोजन केलेलं आहे. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पुढारी न्यूजवर आपण बघतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जगभरातील निर्माते, स्टार्टअप्स, उद्योजक एकत्र जमणार आहेत. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची सुद्धा उपस्थिती आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात वेव्ज हा कार्यक्रम पार पडतोय. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पंतप्रधान नरेंद्र मोदी कार्यक्रमस्थळी दाखल झालेले आहेत तेव्हाची. विशेष समिट आहे बीकेसीमध्ये आज पार पडतोय, ज्यासाठी मोदी आज इथे आहेत. आणखी तपशील घेऊयात. प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. श्रेयस, मोदी नुकतंच दाखल झालेले आहेत, या पुढचा कार्यक्रम नेमका कसा असेल?
खरं तर आपण म्हणतो तर हा कार्यक्रम फार मोठा आहे. वेव्ज नावाचं एक समिट खरं आता बीकेसीला भरला आणि आता तिकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी आता दाखल झाले आहेत. एकंदर बघितलं गेलं तर नरेंद्र मोदी यांचं संपूर्ण भाषण होईल, त्यानंतर खरं तर ते तीन दिवसाचा हा समिट त्याला लॉन्च करतील आणि त्यानंतर पुढचा कार्यक्रम सुरुवात होईल. मात्र जर आपण प्रोटोकॉल्स बघितलं तर प्रोटोकॉल्स नंतर आता तिकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री ते देखील असतील. या सगळ्या गोष्टी जरी बघितलं गेलं तर सांस्कृतिक ऑडिओज आणि व्हिज्युअल्स फॉर्म मध्ये वेव्ज नावाचं हा एक नवीन गोष्ट सुरुवात झाली आणि त्याच्या लॉन्चला आज बीकेसी इथं आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आता इकडे आलेले आहेत.
हम्म.
एकंदर बघितलं तर अनेक गोष्टी आहेत. यावेळी नरेंद्र मोदी काय बोलतील याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय.
हम्म.
मात्र पहलगामच्या गोष्टीचा संदर्भ पण ते इकडे देऊ शकतात, अशाही गोष्टी आता चर्चेतून आलेल्या आहेत आपल्याला. मात्र या सगळ्या सिक्युरिटी मेजर्स सकाळपासूनच म्हणजे काल रात्रीपासूनच रीती आपण बघितलं तर सिक्युरिटी मेजर्स मोठ्या प्रमाणावर मुंबईत आहेत.
हम्म.
मुंबईचे सगळे रस्ते जे आहेत त्याच्यावर दर दहा पावलांवर mumbai पोलीस यांचे पोलीस असतील, त्यांचे सिक्युरिटी मेजर्स हे तिकडे तैनात करण्यात आले होते. मात्र आता पुढे नरेंद्र मोदी काय बोलतायत आणि हा तीन दिवसाचा हा जो समिट आहे वेव्हचा तो कसा काय पार पडतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
हम्म. जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी श्रेयस.